विदर्भातील Buldhana जिल्ह्यातील सोयाबीन पट्ट्यात स्ट्रॉबेरी शेतीचा यशस्वी प्रयोग समोर आला आहे. चिखली येथील युवा शेतकरी पृथ्वीराज चव्हाण याने सेंद्रिय पद्धतीने लागवड करत भरघोस उत्पादन घेत नवा आर्थिक पर्याय उभा केला आहे. विदर्भातील पारंपरिक सोयाबीन पट्ट्यात शेतीला नवा गोड पर्याय मिळाला आहे. Buldhana जिल्ह्यातील चिखली येथील कृषी शिक्षण घेणारा युवा शेतकरी पृथ्वीराज चव्हाण याने सेंद्रिय पद्धतीने स्ट्रॉबेरी शेतीचा यशस्वी प्रयोग केला आहे. वडिलोपार्जित शेतीतील अवघ्या 10 गुंठे क्षेत्रात स्ट्रॉबेरीची लागवड करून त्याने भरघोस उत्पादन घेतले आहे. पारंपरिक पिकांना कधी ओला तर कधी कोरडा दुष्काळ, बाजारभावातील चढउतार यामुळे फटका बसत असताना या प्रयोगाने शेतकऱ्यांसाठी नवा मार्ग खुलला आहे. सध्या स्थानिक बाजारात स्ट्रॉबेरीला प्रति किलो 500 रुपयापर्यंत दर मिळत असून दररोज 20 ते 25 किलो उत्पादन निघत आहे. पुढील 3 महिन्यात 3 लाखाहून अधिक उत्पन्न मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पारंपरिक शेतीसोबतच फळपिकांची लागवड केल्यास शेतकऱ्यांना नगदी उत्पन्नाचा स्रोत मिळू शकतो, असे आवाहनही पृथ्वीराज चव्हाण यांनी केले आहे.
माल किमान आता माझी अशी अपेक्षा आहे की 10 गुंठे क्षेत्रात किमान 5 ते 6 क्विंटलपर्यंत माल प्राप्ती झाली पाहिजे. आतापर्यंत मी 1 क्विंटल माल प्राप्त केला व तो थेट शेतातूनच विक्री सुरू आहे. मी 400 ते 500 रुपयाच्या दरम्यान हा माल विकत आहे. मी युवा शेतकऱ्यांना हे सांगेल की आपल्या इकडे आपण फळबागा व इतर पिकांकडे वळलं पाहिजे, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना ते फायदेशीर ठरेल. आता मी बारामतीला शिक्षण घेत असताना मी तिकडची शेतीची पद्धत बघितली. तिकडे ऊस शेती प्रामुख्याने जास्त घेतली जाते व फळबागा. तर आपण असं करू शकतो की आपल्या इकडे आंतरपीक म्हणून स्ट्रॉबेरी ही लागवड करू शकतो, जेणेकरून आपल्या भागाची पण एक ओळख राहील व शेतकऱ्यांना फायदेशीर राहील आणि जेणेकरून आपल्या इकडे पण स्ट्रॉबेरी पिकेल व फ्रेश खायला मिळेल.